हे काढून न घेण्यासाठी आरक्षणाचं म्हणजे आमचा लढा आहे. मराठा समाजाला आमचा विरोध नाही. मराठा समाजाला सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, तर ते दहा टक्क्याचं अजून बारा टक्के तेरा टक्के करावं सरकारने, पण आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागला नाही पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अठरा पगड जातीचे मुख्यमंत्री, इथं पाठीमागच्या दारामधून एकनाथ शिंदे साहेब मनोज जरांगे पाटलांना सहकार्य करते. आणि याच्यानंतर हा आमचा फक्त आजचा रस्ता रोको आहे, या आम्ही ट्रायल आहे, आम्ही पिक्चर बाकी आहे. हाके साहेबाची प्रकृती खालावलेली आहे, त्यांनी दोन दिवस झाले पाणी सोडलेलं आहे. एकोणीस तारीख आहे आज, बावीस तारखेपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ हाके साहेबांना घेऊन लिखित स्वरूपात ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही असं लिखित नाही दिलं तर आम्ही इथून फुलसांगी, मार्केवाडी, हाजीपूर, वडाचीवाडी, शिंगरवाडी, पिंतरवाडी सरळ घेऊन ह्या गावचे युवक महिला मंडळ पायी ज्योत काढणार आहे, चप्पल सोडून. हे फक्त आम्ही तुम्हाला आश्वासन देणार नाही तर आम्ही करून दाखवणार येतो. त्याच्यामुळे आमचं सरकारला कळकळीची विनंती आहे की ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागला नाही पाहिजे. आणि महाराष्ट्राचं सरकार हे कोणत्या तरी एका जाती धर्माचं नाही, ते सगळ्या जातीचं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे सगळी जनता बघती. आताच काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणुका झाल्या, कशा झाल्या सगळ्या लहान लेकरापासून तर वडीलधाऱ्यापर्यंत लोकांना माहिती की कशा पद्धतीने झाल्या. कोणी मागून प्रचार केला, कोणी पुढून प्रचार केला, कोण कोणत्या गल्लीत आला हे सगळ्या जनतेला माहिती. त्याच्यामुळं आम्ही पण येत्या तीन महिन्याच्या काळामध्ये विधानसभा लागणार आहेत, आम्ही पण ओबीसी दाखवून देऊ, असे पाडू असे पाडू की पुन्हा सात पिढ्या जागे झाले नाही पाहिजे. आणि माझे दोन शब्द संपवतो. एकच ओबीसी, एकच पर्व, एकच पर्व.
आज सांगतो तुम्हाला, बोटाव मोजण्या इतके मुख्यमंत्री आपले. पहिला कन्न आपले यशवंतराव गेल्यानंतर मध्ये मरा याच्यात आपत्कालीन परिस्थितीमध्ये कन्नभरण सावंत झाली, सुधाकर वसंतराव नाईक झाली. त्याच्यानंतर वसंतराव नाईक, बॅरिस्टर अंतुले, देवेंद्र फडणवीस, सुधाकर नाईक आणि आणखी एक सुशीलकुमार शिंदे असे पाच पाच मुख्यमंत्री वेगळे आहेत आणि बाकीचे सगळे मुख्यमंत्री मराठ्याचे आहेत. मग यांच्या काळात यांनी का आरक्षण घेतलं नाही? आजच यांचं रद्द केलं, हे केलं. ह्या शरद पवारनी वसंत दादाच्या पाठीत संध्याकाळी बैठक झाली, मला दादा काही नाही. आणि दुसऱ्या दिवशी पंचेचाळीस आमदार घेतलं, बाजूला मुख्यमंत्री झाला हे शरद पवार.
बाबासाहेब भोसले कुठं विमानाच्या प्रकरणात कुठं स्वप्न सुंदर काय असते ते आपल्याला काय विमानात गेलेलो नाही मी. गनिमी काव्यात त्यांना पटायचे त्यांच्या ती त्यांच्यात आणि त्यांचं सरकार कधी पाच वर्ष देवेंद्र फडणवीस आणि मनोहर जोशी पडता पाच वर्ष त्यांचं सरकार का तिकडे.
तर हा आपला जो लढा आहे हा आपल्या अस्तित्वासाठी आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला नवीन नवीन पाहायला भेटणार आहे. आता कालपासून एक मेसेज सुरू झाला.